नमस्कार प्रेक्षक हो, आपण हे दृश्य पाहत आहात तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या हस्ते गणपती विसर्जन करत असताना.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल कामनापूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित माळ शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. सरळ सोंडा वक्रतुंड त्रिनयना, दाश्रमाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
गावोगावी तालुक्यामध्ये गणपती विसर्जनाची घाई असताना देखील पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे सर यांनी कर्तव्यावर असताना सुद्धा गणपतीची आरती करून आपल्या टीमच्या मार्फत गणपती विसर्जन केलेले आपणास पाहावयास मिळते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषामध्ये गणपतीला निरोप देताना आपण हे प्रत्यक्ष दृश्य पाहतोय. लोकविकास न्यूज, लढा जन हक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हळूहळू सोड, हळूहळू सोड, हळूहळू सोड, जाते. ढकल पुढे ढकल.
सर घ्या तो इकडून.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.